चांगलं काम केलेलं आहे. राज्यमार्गातून नॅशनल मार्गाने चाललेले आहेत. जसं तिजोरीच्या चाव्या मिळणं सुद्धा फार महत्वाचे असतात. सगळ्यांच्या तिजोऱ्या आणि काशी अन्नछत्रांची तिजोरी मिळणं म्हणजे महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. विचार करूनच टीजी व्यंकटेशनी चांगली जबाबदारी दिलेली आहे. विलासजी, टीजी साहब ने और आपने बहुत बड़ा सोच समझकर बहुत बड़ी जवाबदारी महाराष्ट्र के ऊपर दी है आपने. मला अभिमान वाटतोय, मला याचाही आता आनंद वाटतोय की 30 वर्ष अगोदर आपण जर गेलं महासभेचा कारभार पाहिला, 11 सभासदाची निवड करण्याकरता 7 लोक उपस्थित राहायचे. 7 लोकातून 11 लोकांची निवड व्हायची. आज बदल की प्रत्येकाला असं वाटतं की मला काहीतरी समाजाचं दायित्व आहे म्हणून मला काम करावं अशी भावना निर्माण झालेली आहे. पूर्वी काम करायचं, जसं आता महाजन साहेबांनी सांगितलं की तुम्ही पत्नीचे अधिकार घेतले किंवा मी काम करू का, मी त्यांना सांगतोय की ते थोड्या वेळापुरतं नाही, तुम्ही 3 वर्ष तुम्ही महासभेला दत्तक घेत आलेले आहेत.
संमती.
आता ज्यांनी ज्यांनी आता जे पदग्रहण घेतलं ते सगळे महासभेला दत्तक घेतलेले आहेत. आणि विशेष म्हणजे महिला जम्मू मंत्रिमंडळ, आता मग माधुरीबाईंनी सांगितलं की एवढं मोठं म्हणजे सभागृह लहान पडते, पुढच्या वेळी विचार करावा लागेल, सभागृह मोठ्या जागेमध्ये घ्यावं लागेल. म्हणजे हे काम महासभेचं चाललेला हा चट्टा आले काय, नेतृत्व कुणाच्या हातात असावं याचाही विचार समाज बांधवांनी केला पाहिजे की समाजाची चाललेली घडी, हा समाजाचा चाललेला गाडा एक चांगल्या प्रगतीपथावर नेणारा नेतृत्व समाजाला असणं आवश्यक असतं. ते काम गादेवालजी करतायत. परंतु मित्रो, सूर्यकांतजींनी मला सांगितलं की येण्याच्या अगोदर मी नांदेडमध्ये होतो की तुम्हाला एक विषय दिलेला आहे, त्या विषयावरती बोला. कौतुक आहे, कारण बीड जिल्हा म्हणजे कल्पकतेची मूर्ती आहे. सगळे कल्पकता आहे तुमच्याकडे, कल्पना करूनच तुम्ही सगळ्याला जबाबदाऱ्या देत असता. कारण बीड जिल्ह्याची सुरुवात गजाननापासून सुरू झालेली आहे. एक चांगलं नेतृत्व स्वर्गीय गजानन दुबेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याला मिळाल्यानंतर सुमित आपले बजरंगबली मिळाले.
आता महाजनजी मिळाले म्हणजे त्यांना असं वाटतं की गजू पक्ष मी चांगलं काम करेन, यांना वाटतं की यांच्या पक्ष मी चांगलं काम करेन. परंतु यावेळेस मात्र वैभवची सुद्धा तुम्ही कार्याध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे, हे खरोखर अभिनंदनीय गोष्ट आहे. बीड जिल्ह्याची निवड करताना तुम्ही चिंतन आणि मनन केलेलं आहे. कुठलीही गोष्ट करत असताना, समाजाचं कार्य करत असताना चिंतन आणि मनन झालं पाहिजे, तेव्हा कुठंतरी गाडा हा सुरळीत चालतो. चिंतन आणि मनन न करता जर आपण काही केलं तर वेगळ्या मार्गाने जात असतो. म्हणून महासभेचा हा गाडा व्यवस्थितपणे चालू आहे असं मला वाटतं. दुसरं एक मला चांगलं मला कळालं की सुमितजी, तुमचे सगळे रूप पाहिले पण तुम्ही आज शेर शायरी बोलले, हा गुण चांगला आहे. शेर शायरी म्हणजे सोपं काम नाहीये. जो कर्तृत्वान असतो तोच शेर शायरी बनत असतो. नंतर शिकावं लागतं आणि लिहून घ्यावं लागतं, लिहून बोलावं लागतं. आणि म्हणून मला जे सांगितलं समाज संघटन, हे कार्यक्रम होत असतात. गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, त्या विद्यार्थ्याला असं वाटलं पाहिजे की माझ्या पाठीवर माझ्या आई वडिलांच्या हाताबरोबर माझ्या समाज बांधवाचा हात आहे, ही भावना निर्माण होते. म्हणून सांगितलं अध्यक्षीय भाषण माझं शेवटी ठेवा,
शेवटीच असतं ना हो साहेब.
सर्व मित्र परिवाराचं मी कौतुक करतो की त्यांच्या मित्राचं काशी अर्थसत्रमच्या कोषाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं कौतुक सोहळा या ठिकाणी त्यांच्या मित्र परिवाराचा राहिलेला आहे. सुख असो दुःख असो, सांस्कृतिक काम असो, प्रत्येक कामामध्ये ते माझ्यासोबत आणि मी त्यांच्यासोबत राहिलो. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता समाजासाठी 1987 साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये पुण्यातलं परिवर्तन करायचं होतं, त्यावेळेस परिवर्तनाची नांदी म्हणून मी काम केलं. त्यावेळेस नंदकुमार गादेवार यांचे बंधू माझ्या सोबत होते, त्यावेळी सामाजिक कामात नव्हते. परंतु ज्यावेळी मी यांच्या घरामध्ये माझं येणं सुरू झालं, त्यावेळी माझ्या लक्षात आलं यांच्या घरामध्ये कार्यकर्ता समाजासाठी काम करणारा धडपडतोय असं माझ्या लक्षात आलं. जसं पाहिलं, सोनाराला सुद्धा आपण जो काचेचा तुकडा आणि हिऱ्याचा तुकडा दिला तो सोनार लगेच समजून घेतो की ही काच आहे आणि हा हिरा आहे. पण आम्हाला कधी कळतं, तो उन्हामध्ये ठेवल्यानंतर काच हा गरम होतो आणि हिरा हा गार राहतो. माझ्या कामामध्ये मी गरम असतो आणि ते शांतपणे काम करतात. मी तत्वाला धरून चालणार आहे. समाजासाठी तडजोड नाही, समाजहितासाठी तडजोड नाही. समाजाचा ध्वज गगनामध्ये फडकत राहील याच्यासाठी कटाक्षाने काम करणारा कार्यकर्ता गेले 25-30 वर्ष आम्ही दोघे एकत्र काम करतो. हा विषय समाजापुरता नाही, माझ्या घरातल्या कौटुंबिक विषयामध्ये सुद्धा गादेवार आणि मी एखादा व्यवसाय करायचा असेल, एखाद्या घरामध्ये निर्णय घ्यायचा असेल, एखादी सोयरी करायची असेल तरी आम्ही दोघे एकमेकाला विचारून करत होतो. असं कधीही घडलं नाही. माझ्या मुलाचं सोयरी, माझ्या मुलाचं लग्न जमवण्यापर्यंत ही सगळी जबाबदारी माझ्या भावापेक्षा जास्त जबाबदारी गादेवारवर होती. विश्वास होता, विश्वास आहे. गेले 30 वर्ष बरेच लोक आमची मैत्री तोडण्याचा प्रयत्न सुद्धा केला. लोकांना देखवत नव्हतं, ह्याला काहीतरी फूस लावलं पाहिजे, दोघात वाद निर्माण केला पाहिजे आणि दोघांना वेगळं केलं पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न भरपूर वेळा झाला. यश मिळालं नाही. यश याच्यासाठी मिळालं नाही की आमची मैत्री ही निस्वार्थपणाची मैत्री होती, कुठला स्वार्थ नव्हता. ज्यावेळेस 14 वर्षापूर्वी महासभेची या निवडणुकीचा विषय आला, त्यावेळेस रत्नकुमार गादेवारांना मी स्वतःहून म्हटलं की तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करा. माझं स्वप्न साकार झालं. हे वासवी भवन उभा करण्यासाठी काय प्रयत्न करावे लागले. आम्ही दोघं रोज एकत्र बसायचं, संध्याकाळी विचार करायचा की आज स्लॅब टाकायचा, उद्या काय हे करायचं, उद्या पैसे गोळा करायचे, कुठं जायचं, ह्या गावाला जायचं, त्या गावाला जायचं आहे. तुम्ही पाहिला असाल या ठिकाणी मागं या एंट्रन्समध्ये आपण एक बोर्ड लावलेला आहे. बोर्डवरती 50, 55, 60, 70 नावं आहेत, पण त्याच्यामध्ये 5 कार्यकर्त्यांचे असे नाव आहेत की ज्या कार्यकर्त्यांनी हे वासवी भवन उभा करण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेला आहे, तन मन धन देऊन प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आता पाहून घ्या, तो बोर्ड त्या ठिकाणी आहे.
कधीही आमच्या दोघांमध्ये विषमता नव्हती, कधी विचार वैचारिक मतभेद नव्हते. दोघांचा विचार, दोघांचा आचार फक्त समाज हित होता, समाज हिताच्या पलीकडे काही नव्हतं. कोणतीही गोष्ट त्यांच्या घरातली असो, माझ्या घरातली असो, एकमेकाला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय होत नव्हता. आणि म्हणून लोक म्हणतात की ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. आम्ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. परंतु आज मला अभिमान वाटतोय की ज्या कार्यकर्त्याला मी उभा केलं, अशी शेकडो कार्यकर्ते उभा केलेले आहेत. काही व्यवसायामध्ये आहेत, काही सामाजिक कामामध्ये आहेत, काही राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, पण त्यापैकी नंदकुमार गादेवार हे समाज कार्यातून पुढे आलेला हा कार्यकर्ता, त्याला अभिमान वाटतोय की हा कार्यकर्ता उत्तरोत्तर प्रगती करतोय की ज्या कार्यकर्त्याला मी लहानपणापासून पाहिलंय, जे स्वतः स्वस्त धान्य दुकानामध्ये काम करत होते, ते स्वतः दुकान चालवत होते, त्यावेळी मी त्यांना पाहिलं की या कार्यकर्त्याला उचललं पाहिजे की हा माणूस आज ना उद्या महाराष्ट्राचं चांगलं नेतृत्व करेल, ही माझ्या मनामध्ये भावना होती. यश आलं आणि त्या यशाची परिणिती काय झाली? जेव्हा अंतःकरणपूर्वक आपण जर वाशिम मातेवरती श्रद्धा ठेवली तर यश नक्की मिळतं. आणि मग मगाशी सांगितलं की त्यांचा अध्यक्षपद मिळणार होतं, कोषाध्यक्ष मिळणार होतं, ते मिळणार होतं म्हणण्यापेक्षाही त्यांचं कर्तृत्व चांगलं होतं. महाराष्ट्रामध्ये गेले 14 वर्ष महासभेच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम उभा केलं, त्याचीच परिणिती म्हणून काशी अन्नछत्राचं कोषाध्यक्ष त्यांना मिळालेला आहे. याचा आम्हाला सर्वांचा अभिमान वाटतो. त्यांचा प्रवास झाला राज्यमार्गाने, 14 वर्ष राज्यमार्गाने चालत होते. राज्यमार्ग करत करत ते आता नॅशनल हायवे मार्गाने मोठ्या पदावर गेलेले आहेत. मोठ्या मोठ्या चांगल्या त्या ठिकाणी 25-30 करोड रुपयाचा टर्नओव्हर आहे, अशा ठिकाणी ते काम करतायत. त्यांच्या चाव्या ह्यांच्याकडे चालू आहेत. आता दिलीप भाऊजी म्हणले की तुमच्याकडे चाव्या आले, आता आमचे प्रश्न सॉल्व्ह होतात. प्रश्न पहिलेही सॉल्व्ह होत होते, आताही सॉल्व्ह होतात. आणि म्हणून सामाजिक उपक्रम राबवत असताना निसंकोचपणे काम केलं पाहिजे. मी हे काम केलंय, हे काम माझ्यामुळे झालंय, हा अहंकार देखील मनामध्ये येता कामा नये. हा अहंकार जर आपल्या मनामध्ये नाही आला तर तो माणूस उत्तरोत्तर प्रगती करतो. त्याचं उदाहरण मला माहिती आहे. आपण या ठिकाणी काम केलंय, उद्या मी ह्या पदावर नसेल, दुसरा कोणी असेल, तर तेव्हा म्हणायचं नाहीये की मी होताना चांगलं होतं, आता ते बदललंय, बिघडलंय, असं कधीही म्हणायचं नाहीये. समाजाचं नेतृत्व करणारा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये क्षमता असते आणि ती क्षमता त्यांनी सिद्ध करून दाखवलेली आहे, म्हणून त्यांचा हा कौतुक सोहळा आहे. मी मगाशी बाहेर आलो, गाड्या लागलेल्या भरपूर आहेत, पार्किंग जाम झालं.
की जर एखाद्या कार्यकर्त्यावरती आपला अंतःकरणपूर्वक प्रेम असतं, तो माणूस स्वतःचं पेट्रोल घालून या ठिकाणी कौतुक सोहळ्याला उपस्थित राहतो, हे अंतःकरणातलं प्रेम आहे. आणि ते मी पाहिलंय, त्याचा मला भरपूर आनंद झाला. मित्र, काशी आनंद सत्रम सारख्या मोठ्या पदावर विलास बच्चूजी एक चांगले, विलास बच्चू जी, मैं आपको आज नहीं 10 साल से मैं देखा हूं कि आप बहुत तड़फदार काम करते हैं, जो बात करते हैं वो करके दिखाते हैं और आपके साथ गाजे बाजे मिले जोड़ी हो गई. ऐसा ही काम होते रहना चाहिए. आप बोल रहे कि 2 साल में बिल्डिंग होना चाहिए, जरूर हो जाएगी. आप हमारे साथ हैं तो हो जाएंगे. तिरुपतीच्या जागेसाठी आपण प्लॅन टाकण्याच्या अगोदर आपल्याकडे 50 लोकांची नावं आलेली आहेत. आम्ही जेव्हा बाहेर फिरू तर 102 रूमचं डोनेशन आपल्याला भरोपच मिळतील, याबद्दल मनात शंका बाळगण्याचं काम नाही. विश्वास आहे कार्यकर्त्यावरती. विश्वास जर झाला, लोक विचार करतील की आम्ही पैसा कुठं देतोय, कुणाकडे देतोय, आपण दिलेला पैसा तो चांगल्या ठिकाणी लागतो का? हा विश्वास संपादन करण्यासाठी काम करावं लागतं. आणि म्हणून गेले 45 वर्ष मी समाजामध्ये काम करतो, तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याला सांगते मी काय म्हणत असतो, समाज दैवत हे माझी वाशिम माता आहे, पण खरं दैवत जर लागतं असेल तर या ठिकाणी बसलेला प्रत्येक समाज बंधू भगिनी हे माझं दैवत आहे. मी त्याला दैवतच मानतो. शेवटच्या श्वासापर्यंत कुठलं पद असेल, कुठलं पद नसेल, पण समाजासाठी काम करत राहणं हे माझं ध्येय आहे. कारण माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, मला घरातून बाळकडून मिळालेले आहे. मी मोडेल पण वाकणार नाही, पण समाजासाठी कधीही वाकणार नाही. समाजाचं हित हे माझं ध्येय आहे. भरपूर काही बोलायचा वेळ झालेला आहे, पण एकच सांगतो की ज्या कार्यकर्त्याला मी घडवलं ते मला नेहमी म्हणतात गुरु. मला अभिमान की ज्या कार्यकर्त्याला मी घडवलं ते कार्यकर्ता माझं नाव घेऊन म्हणतात की हे माझे गुरु आहे. अभिमान आहे. पण असेच कार्यकर्ते, स्वाभिमानी कार्यकर्ते समाजामध्ये निर्माण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता हा कामाला लागला पाहिजे. पदासाठी नाही, मिळालेल्या पदाचं संधीचं सोनं करणारा कार्यकर्ता हा समाजाला पाहिजे.
म्हणून ते सोनं करायला संधी मिळालेली आहे, तरी तो सोनं करतीलच. परंतु पुनश्च एकदा खरं पाहिलं, अध्यक्षीय भाषणाचं अगोदर जर असतं तर आणखी जास्त बोलला असतं, कार्यक्रम वेळेवर चालू असता तर आणखी जास्त बोलता आला असता, कारण त्यांच्याबद्दल तर डिक्शनरी माझ्या खिशात आहे. कारण जवळ 25-30 वर्षाचा अनुभव माझ्यासोबत आहे. ते कसे आहेत, काय आहे, काय करतात, या सगळ्या गोष्टीचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. ते खरं सांगितलं पाहिजे होतं, परंतु वेळेअभावी मी सांगू शकत नाही. एकच सांगेल, वट्टमवार आणि गादेवार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणी काही करा, कोणी कितीही प्रयत्न करा, शेवटच्या श्वासापर्यंत तडजोड नाही. शेवटच्या श्वासापर्यंत गादेवार आणि आम्ही दोघे एकत्र राहून मग तिरुपतीचं आमचं जे ग्रीन प्रोजेक्ट आहे ते पण होणार आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं काम याच्यापेक्षा चांगलं करून दाखवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. ते करून दाखवण्याची क्षमता आम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने करू. एवढंच बोलून मी माझा दोन शब्द.